नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 नोव्हेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशामध्ये एकूण कार्यरत वंदे भारत गाड्यांची संख्या आता टिंबटिंबपेक्षा जास्त झालेली आहे. कार्यरत वंदे भारत गाड्या म्हणजेच काय, ऑपरेशनल वंदे भारत ट्रेनची संख्या, बरोबर. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, 160 पेक्षा जास्त आता वंदे भारत सध्या कार्यरत आहेत आपल्या भारतामध्ये. लक्षात घ्या, देशामध्ये कार्यरत असलेल्या वंदे भारत गाड्यांची संख्या 160 पेक्षा जास्त झाली आहे आणि आत्ताच नोव्हेंबर 2025च्या सुरुवातीला नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी 4 नवीन वंदे भारतला या ठिकाणी ग्रीन सिग्नल दाखवलेला आहे. याच्या समावेशामुळे आता ही संख्या 164 झाली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. संध्याकाळी 7:30 वाजताची जी काही सिरीज आहे ती आवर्जून पाहण्याचा प्रयत्न करा. जसं तुम्ही सकाळचा 6 वाजताचा व्हिडिओ दररोज बघता न चुकता, अशाच प्रकारे संध्याकाळी 7:30ची सुद्धा आपण सिरीज सुरू केली आहे. बरेच जण म्हणत आहेत की सर हे जे काही व्हिडिओ आहेत हे नेमकं कुठे पडतात, तर हे व्हिडिओ आपल्याच चॅनलवरती पडतात, current affairs Marathi. तुम्हाला सापडत नसतील तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मी तुम्हाला एक लिंक देतो, त्या ठिकाणी प्लेलिस्टची लिंक आहे. या लिंकला क्लिक करा, तुम्हाला 7:30 वाजताची जी काही सिरीज आहे ती डायरेक्ट प्लेलिस्ट ओपन होईल आणि एकामागे एक माझ्या मते मी 5 ते 6 व्हिडिओ आतापर्यंत टाकलेले आहेत, ती एकामागे एक लिहून घेण्याचा प्रयत्न करा. ही सिरीज अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. जे विद्यार्थी मला जुन्या काळापासून पाहतात, म्हणजे 2 वर्ष 3 वर्षापासून, त्यांना चांगलं माहिती आहे आपल्या चॅनलचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात की नाही. ठीक आहे, आपण काय खूप काय जादू टोना असं काय करत नाही, खूप काय मेहनत करत नाही, आपण फक्त कन्सिस्टन्सीनं या ठिकाणी अभ्यास करतो, कन्सिस्टन्सीनं दररोज या ठिकाणी रिव्हिजन मारतो. या गोष्टीचा परीक्षेमध्ये फायदा होतो, बरोबर का नाही? हां, लिहून घ्या प्रश्न क्रमांक पहिला. आयर्लंडचे 10व्या क्रमांकाचे राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली आहे, कोणी ओथ घेतलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, माफ करा पर्याय क्रमांक ए, कॅथरीन मार्टिना कॉनोली असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कॅथरीन मार्टिना कॉनोली असं त्यांचं नाव आहे. आयर्लंडचे 10व्या क्रमांकाचे राष्ट्रपती म्हणून त्यांनी नुकतीच शपथ घेतलेली आहे. पहिलाच प्रश्न आहे देश आणि त्या देशाचे नवनियुक्त राष्ट्रपतींबद्दल. तर लगेच काय करूया, 2025 मध्ये वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष बनलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. हे देश तुम्हाला थोडेसे नवीन वाटतील, परंतु याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात. लिहून घ्या, बेलारूसचे नवीन अध्यक्ष बनलेत अलेक्झांडर लुकाशेन्को.
नामिबियाचे आहेत नेतुद्बो नंदी नदतवाह, रोमानियाचे आहेत निकुसर डॅन, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, पोर्तुगालचे आहेत मार्सेलो रेबेलो डी सौसा, दक्षिण कोरियाचे आहेत लिजे म्युंग, गयानाचे आहेत मोहम्मद इरफान अली, सेशेल देशाचे आहेत पॅट्रिक हर्मिनी, बोलिव्हियाचे आहेत रॉड्रिगो पाज, टांझानियाचे आहेत सामिया सुलुहू आणि आयर्लंडचे आपण आत्ताच पाहिले कॅथरीन मार्टिना कॉनोली असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक शांततेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतानचे राजे यांनी संयुक्तपणे कोणत्या समारंभाचे उद्घाटन केलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कालचक्र सशक्तीकरण सोहळा. बरोबर का नाही? कालचक्र सशस्त्रीकरण सोहळा यांनी या ठिकाणी कोणी कोणी, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतानचे राजे यांनी या ठिकाणी संयुक्तपणे या समारंभाचं इनॉग्रेशन केलेलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. जागतिक शांती प्रार्थना महोत्सवादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतानचे राजा यांनी भूतानमध्ये कालचक्र, काळाचे चाक म्हणजेच व्हील ऑफ टाइम सशक्तीकरण समारंभाचे संयुक्तपणे उद्घाटन केलेलं आहे. दुसरा पॉईंट, द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्यासाठी अक्षय ऊर्जा, मानसिक आरोग्य आणि आरोग्य सेवेमध्ये 3 वेगवेगळे सामंजस्य कराराची सुद्धा देवाणघेवाण या ठिकाणी करण्यात आलेली आहे या दोन देशाच्या अंतर्गत, भारत आणि भूतानच्या अंतर्गत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. 6व्या राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 मध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे किंवा सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र आपलं राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. हे जे काही राष्ट्रीय जल पुरस्कार आहे याच्या मागचा उद्देश काय असतो? तर संपूर्ण भारतामध्ये जलसंवर्धन आणि व्यवस्थापनातील उत्कृष्ट प्रयत्नांना मान्यता देणे, याला या ठिकाणी सपोर्ट करणे, प्रोत्साहन करणे या उद्देशाने राष्ट्रीय जल पुरस्कार दिले जातात. या वर्षीची 6वी आवृत्ती होती आणि त्याच्यामध्ये 1 नंबरला आपलं राज्य आलं आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960 ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे मुंबई. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती कोण बनलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अर्शी गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अर्शी गुप्ता असं त्यांचं नाव आहे. हा जो काही इव्हेंट आहे या इव्हेंटचं नाव काय आहे? FMSCI राष्ट्रीय कार्टिंग चॅम्पियनशिप 2025. याच्यामध्ये यश काय आहे? तर भारताची ही पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग चॅम्पियन ठरली आहे. कुठे आयोजित करण्यात आलं होतं या India's first female karting champion जी काय जिंकलेली आहे, ही जी काही स्पर्धा होती, चॅम्पियनशिप होती, ती बेंगलोर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती ठरली आहे अर्शी गुप्ता असं त्यांचं नाव आहे.
प्रश्न आहे इव्हेंटबद्दल, क्रीडाबद्दल. तर बाकीच्या ज्या काही झालेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीडा आहेत त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. इराणी चषक 2025 विदर्भाने जिंकलं. MLS golden बूट पुरस्कार लिओनेल मेस्सीने, सुलतान ऑफ जोहर कप ऑस्ट्रेलियाने, अंडर 20 FIFA युवा फुटबॉल विश्वचषक मोरोक्कोने, 125वा भारतीय football association shield Mohun Bagan super जायंटने, pro kabaddi league Dabang दिल्लीने, भारताचा 91 क्रमांकाचा बुद्धिबळ ग्रँडमास्टर राहुल VS, त्यानंतर लेवल्स फाईट लीग जिंकणारा पहिला भारतीय फायटर संग्राम सिंग आणि भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती अर्शी गुप्ता असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, दुरुस्ती विधेयकांवरील संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अपराजिता सारंगी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अपराजिता सारंगी असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे अपॉइंटमेंट्स बद्दल, नियुक्त्याबद्दल. तर लगेच नवनवीन जे काही अपॉइंटमेंट्स झालेले आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. राष्ट्रीय कॅडेट कॉर्पचे महासंचालक वीरेंद्र वत्स, आंतरराष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष अँड्रू पार्सन्स, भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शांता रंगास्वामी, असोचॅमचे नवीन अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा, IUCN प्रजाती जगण्याचे आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष विवेक मेनन, संरक्षण लेखा नियंत्रक विश्वजित सहाय, अमेरिकेतील व्हर्जिनिया या ठिकाणी लेफ्टनंट गव्हर्नरपदी गजाला हशमी, न्यूयॉर्कमध्ये भारतीय वंशाचे पहिले मुस्लिम महापौर जोहरान ममदानी, भारतीय मानक ब्युरोचे महासंचालक संजय गर्ग आणि महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण दरेकर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, भारतातील पहिल्या मेगावॉट तास scale vanadium redox flow battery सिस्टमचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, ग्रेटर नोएडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही रेडॉक्स फ्लो बॅटरी सिस्टीम आहे याची क्षमता 3 मेगावॉट ताशी आहे आणि दीर्घकालीन ऊर्जा साठवण तंत्रज्ञानातील हे एक मोठं पाऊल असणार आहे. या प्रकल्पाचे उद्दिष्ट अक्षय ऊर्जा एकात्मक मजबूत करणे आणि ग्रीड स्थिरता वाढवणे हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि तिसरा पॉईंट, व्हॅनेडियम फ्लो बॅटरी पारंपरिक लिथियम आयन बॅटरींना पर्याय म्हणून काम करतं आणि ऊर्जा साठवण प्रणालीसाठी वापरण्यायोग्य घटकांची श्रेणी विस्तृत करतं. या उद्देशाने या ठिकाणी हे करण्यात आलेलं आहे, डेव्हलप करण्यात आलेलं आहे. भारतातील पहिल्या मेगावॉट तास scale vanadium redox flow battery सिस्टीमचं उद्घाटन कुठे करण्यात आलं? ग्रेटर नोएडा या ठिकाणी. पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी म्हणजेच 16 नोव्हेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस म्हणून साजरा करतो, इंटरनॅशनल सहिष्णुता दिवस, ज्याची घोषणा 1995 मध्ये युनेस्कोने केली होती आणि 1996 मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने त्याला मान्यता दिली होती. हा दिवस असहिष्णुतेच्या धोक्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि जगातील विविध संस्कृती आणि विचारसरणींबद्दल आदर व स्वीकृतीला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जात असतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस असतो 14 नोव्हेंबरला, 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. जर्मन वॉचने जारी केलेल्या जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 2026च्या दीर्घकालीन निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 9वा क्रमांक आहे. कशामध्ये? जागतिक हवामान जोखीम निर्देशांकमध्ये. प्रश्न आहे निर्देशांकबद्दल म्हणजेच इंडेक्सबद्दल. तर बाकीच्या अशाच प्रकारे जे काही वेगवेगळे निर्देशांक प्रकाशित झालेले आहेत त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. जागतिक नवोन्मेष निर्देशांकमध्ये 38, ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्टमध्ये 38, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये 128, ई कचरा निर्मितीच्या बाबतीमध्ये तिसरा, ग्लोबल पेन्शन इंडेक्समध्ये 45, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांकमध्ये 86, सर्वाधिक करोडपतींच्या यादीमध्ये 14वा क्रमांक आणि जागतिक हवामान जोखीम निर्देशांकमध्ये 9वा क्रमांक. पुढचा प्रश्न, जनजातीय गौरव वर्ष उपक्रमाअंतर्गत राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव आणि कार्निवलचे उद्घाटन कोठे झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी इम्फाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इम्फाळ या ठिकाणी जनजातीय गौरव वर्ष उपक्रमाअंतर्गत राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सवाचं आणि कार्निवलचं या ठिकाणी इनॉग्रेशन झालेलं आहे इम्फाळ या शहराच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, डोपिंग उल्लंघनासाठी नाडाने 5 वर्षासाठी बंदी घातलेली मंजूबाला कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सिंपल गोष्ट आहे, तुम्हाला प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो. मंजूबाला कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक सी हॅमर थ्रो म्हणजेच या ठिकाणी हातोडा फेकणे या खेळाशी संबंधित आहेत. आणि याच्यावरती कशासाठी बॅन केलं आहे? डोपिंग उल्लंघनासाठी. आणि याच्यावरती बॅन करणाऱ्या संस्थेचं नाव काय आहे? NADA, नाडा. नाडाचा फुल फॉर्म काय? National anti doping agency. स्थापना 2005ला. वर्तमानमधील महासंचालक आशिष भार्गव आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, 2025 मध्ये G7 परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे झालेली आहे? तर फोटोवरून तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल, पर्याय क्रमांक बी कॅनडा या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो 2025 मध्ये G7ची या ठिकाणी काय झालेली आहे? परराष्ट्र मंत्र्यांची, फॉरेन मिनिस्टरची या ठिकाणी मीटिंग झालेली आहे कॅनडा या ठिकाणी. शेवटचा प्रश्न, WHOने रिफ्ट व्हॅली फीवरसाठी इशारा जारी केलेला आहे. हा आजार पहिल्यांदा कोणत्या आफ्रिकन देशामध्ये आढळून आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए केनिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केनिया या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी जे काही WHOने रिफ्ट व्हॅली फीवरसाठी इशारा जो जारी केला होता हा आजार पहिल्यांदा या केनिया या आफ्रिकन देशामध्ये आढळून आलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनलेलं आहे? मिझोरम, गोवा, त्रिपुरा, हिमाचल प्रदेश. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.